chhaganbhujbal राज्याच्या राजकारणात सध्या ट्रेंडिंगवर असलेलं नाव. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते manoj jarange पाटील यांच्या टीका टिप्पण्यांना तेवढ्याच ताकदीने उत्तर देत भुजबळांनी या मराठा आणि ओबीसी आरक्षण विषयात एंट्री मारली. सुरुवातीला जरांगे पाटलांना उत्तर देणाऱ्या भुजबळांनी ओबीसींच्या व्यासपीठावर गेल्यानंतर मात्र आक्रमकपणा अजूनच वाढवला. राज्यभर दौरे घेऊन भुजबळ ओबीसी समाजाला एकत्र करतात. सहा जानेवारीला त्यांची पंढरपूरमध्ये जंगी सभा देखील झाली, त्यामुळे देखील वातावरण तंग आहे. या संपूर्ण आंदोलनात एक ओबीसी नेता म्हणून भुजबळांची इमेज पुन्हा उजळून निघते. पर्यायाने राज्यातले सध्याचे नंबर एक चे नेते म्हणून देखील भुजबळांकडे पाहता येईल. मात्र याची दुसरी बाजू देखील आहे. कोणती? तर भुजबळांची उघडपणे एक साईड लावून धरण्याची रिस्क त्यांच्या अंगलट देखील येऊ शकते. भुजबळांना जितका पाठिंबा आहे तितकाच मोठा विरोध देखील आहे. हा विरोध फक्त मराठा समाजाकडून नाही तर समाजातल्या बड्या नेत्यांकडून देखील आहे. आणि जर भुजबळांना या विरोधाच्या पलीकडे जाऊन राजकीय यश मिळवता आलं नाही तर राज्यात येऊ घातलेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुका भुजबळांच्या राजकीय कारकिर्दीतला सर्वात लो पॉइंट देखील ठरू शकतो. कसं ते जाणून घेऊया. नमस्कार, मी तनिष्का आणि तुम्ही पाहताय Infowari. तर chhaganbhujbal यांच्या राजकीय कारकिर्दीला ग्रहण लावणारं पहिलं कारण ठरू शकतंय ते म्हणजे manoj jarange पाटील यांच्याबरोबरच्या वादात त्यांच्या ज्येष्ठ नेत्याच्या इमेजला गेलेला तडा. chhaganbhujbal सध्याच्या घडीला राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेत्यांपैकी एक आहेत. शिवसेनेतून एकोणीसशे पंच्याऐंशी साली भुजबळ मुंबईचे महापौर झाले होते आणि त्यानंतर भुजबळांनी राज्याच्या राजकारणात सातत्याने मोठी पदं स्वीकारली. एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आधी काँग्रेसमध्ये आणि एकोणीसशे नव्याण्णव नंतर राष्ट्रवादीच्या माध्यमातून शरद पवारांची साथ धरल्यानंतर भुजबळ सातत्याने टॉपच्या नेत्यांमध्ये राहिले. आघाडी सरकारच्या काळात तर भुजबळ दोन हजार चार पासून दोन हजार चौदा पर्यंत सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यामुळे कधी काळी काळीकुट्ट दाढी आणि मिशी ठेवणाऱ्या भुजबळांनी जेव्हा केसांची ठेवण पांढरी केली तेव्हा ती त्यांच्या या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीला सूट करणारीच होती. मात्र ज्येष्ठ नेता म्हणून जो मान सन्मान असतो तो भुजबळांनी धोक्यात आणलाय तो जरांगे पाटील यांच्यावर टीका करताना. नवख्या जरांगे पाटलांना त्यांच्याच भाषेत टीका करताना भुजबळ देखील त्याच पातळीवर आले. वैयक्तिक टीका करू लागले. चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या नेत्यांशी भुजबळांनी स्टेज शेअर केलं. आज मीडियामध्ये भुजबळ आणि सदावर्ते एकाच प्रकारची वक्तव्य करत असल्याचं चित्र आहे. राजकारणाच्या या महत्वाच्या टप्प्यावर एक सर्वसमावेशक नेता म्हणून इमेज असणं सोयीचं असताना भुजबळांनी मराठा समाजाच्या माध्यमातून मोठा रोष पत्करून घेतलाय. त्यामुळे भुजबळांच्या एका अनुभवी ज्येष्ठ नेत्याच्या प्रतिमेला तडा गेला. आणि जेव्हा AjeetPawar वाचाळवीरांनी आपली वक्तव्य थांबवावीत असं म्हणाले तेव्हा भुजबळ देखील जरांगेंच्याच पंक्तीत येऊन बसलेत. भुजबळांना अडचणीत आणणारं दुसरं कारण दिसतं ते म्हणजे AjeetPawar गटाचा नसलेला पाठिंबा.
काहीच महिन्यांपूर्वी भुजबळांनी त्यांच्या कारकिर्दीतला एक महत्त्वाचा निर्णय घेऊन अजित पवारांना बंडात साथ दिली होती. त्यानंतर इतके दिवस एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या AjeetPawar आणि chhaganbhujbal यांचे संबंध आता चांगलं झाल्याचं चित्र देखील होतं. आपल्या आक्रमक भाषणांनी आणि अनुभवाने भुजबळ अजित पवारांसाठी एक हुकमाचा एक्का देखील बनू शकत होते. मात्र भुजबळांनी ओबीसी मराठा वादात उडी घेतली आणि इतके दिवस ॲसेट ठरू शकणारे भुजबळ आता पक्षासाठी लायबिलिटी झाले. राष्ट्रवादीची मुख्य वोट बँक असलेल्या मराठा समाजाच्या वोट बँकेलाच भुजबळांमुळे धोका निर्माण झाला. त्यामुळे पक्षाचे नेते देखील भुजबळांपासून सोयीस्कर लांब झालेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तर भुजबळ यांची भूमिका ही वैयक्तिक असल्याचं म्हटलंय. अजित पवारांनी देखील भुजबळांवर थेट टिप्पणी करताना वादग्रस्त वक्तव्य थांबवण्याचा सल्ला दिला होता. काही दिवसांपूर्वी AjeetPawar भुजबळांना टाळत असल्याच्या देखील बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या. त्याचबरोबर AjeetPawar गटातील सुनील तटकरे, धनंजय मुंडे या ओबीसी नेत्यांनी देखील भुजबळ यांची उघडपणे साथ दिलेली नाहीये. अशा स्थितीत स्वतःच्या पक्षात किंवा गटातच भुजबळ एकटं पडल्याचं चित्र आहे. या एकटं पडण्याच्या पक्षाची बॅकिंग नसल्याची मोठी किंमत भुजबळांना मोजावी लागू शकते. भुजबळांच्या राजकीय कारकिर्दीला ग्रहण लावणारं तिसरं कारण आहे ते म्हणजे शरद पवारांबरोबर त्यांनी घेतलेला पंगा. जरांगे पाटलांच्या आधी भुजबळ राजकारणाच्या राजकारणात सेंटर स्टेजला आले होते ते शरद पवार यांच्यावरील टीकेने. राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अजित पवार गटातील इतर नेते शरद पवार यांच्यावर टीका करण्यापासून लांब राहत असताना भुजबळ मात्र आक्रमकपणे शरद पवारांवर टीका करत राहिले. शरद पवार यांनी देखील भुजबळ यांच्या या टीकेला लाईटली न घेता अजित पवारांच्या बंडानंतरची त्यांची पहिलीच सभा त्यांनी chhaganbhujbal यांच्या मतदारसंघ असलेल्या येवला मतदारसंघात घेतली. येवल्यात शरद पवारांनी भुजबळांविरोधात तगडी ताकद उभारण्यास देखील सुरुवात केली. भुजबळांचे खंदे समर्थक राहिलेले माणिकराव शिंदे यांना शरद पवारांनी बळ दिले. त्याचबरोबर दराडे बंधू, मारोतराव पवार या भुजबळ विरोधकांना देखील शरद पवारांनी एकत्र आणले. या नेत्यांच्या माध्यमातून शरद पवारांनी ओबीसी आणि मराठा असं कास्ट कॅल्क्युलेशन देखील साधलं होतं. त्यामुळे माझगावमध्ये जसं बाळा नांदगावकर यांनी जायंट किलर ठरत भुजबळांचा पराभव केला होता, तोच प्रयोग आता शरद पवार येवल्यात करण्यास उत्सुक आहेत. त्यामुळे ओबीसी आरक्षणाचा डाव भुजबळांच्या बाजूने गेला नाही तर भुजबळ शरद पवारांच्या या खेळीत अडकण्याची शक्यता नाकारता येत नाही. chhaganbhujbal यांच्या अडचणीत वाढ होण्याचं अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे शिंदे गट आणि भाजपच्या मराठा नेत्यांचा टोकाचा विरोध. भुजबळांनी ओबीसी आरक्षणावर आक्रमकपणे बोलताना थेट राज्य सरकारच्या कामावरच टीका करण्यास सुरुवात केली. त्यानंतर भुजबळांनी मुख्यमंत्र्यांकडे रोख असलेली अनेक वक्तव्य केली.
ओबीसी प्रमाणपत्राचा विषय हा मराठवाड्यापुरता होता, तो संपलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात काम करण्याची काही गरज नाही. शिंदे समिती बरखास्त करण्यात यावी हे वक्तव्य करून chhaganbhujbal यांनी एकनाथ शिंदेंनाच आव्हान देण्याचा प्रयत्न होत असल्याची टीका होऊ लागली. मात्र त्याच वेळी त्यांनी जरांगे पाटलांच्या उपोषणावेळी झालेल्या पोलिसी कारवाईचं समर्थन करत फडणवीसांची बाजू देखील सेफ केली. त्यामुळे भुजबळ केवळ एकनाथ शिंदेंनाच टार्गेट करत असल्याचं चित्र निर्माण झालं. यातूनच शिंदे गटाच्या नेत्यांनी आता भुजबळांना जोरदार विरोध करण्यास सुरुवात केली. त्यातच भाजपचे मराठा नेते देखील भुजबळांविरोधात बोलतायत. राधाकृष्ण विखे पाटील यांनी तर भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी देखील केली होती. त्यामुळे जर सत्तेत असलेल्या मित्र पक्षांकडून विरोध असेल तर भुजबळांची इथून पुढची राजकीय कारकीर्द चॅलेंजिंग असणार एवढं नक्की. आणि या सर्व गणितांमध्ये भुजबळांची राजकीय वाटचाल अजूनच बिकट करतात ती त्यांची सध्याची स्थानिक राजकारणातील ताकद. मुंबईतून नाशिकच्या येवल्यामध्ये आपला मुक्काम हलवल्यानंतर भुजबळांनी संपूर्ण नाशिक जिल्ह्यावरच आपला होल्ड निर्माण केल्याचं चित्र होतं. दोन हजार नऊ मध्ये chhaganbhujbal येवल्यातून आमदार, मुलगा पंकज भुजबळ शेजारच्या नांदगावमधून आमदार आणि पुतणे समीर भुजबळ नाशिक लोकसभेतून खासदार असं सर्व इक्वेशन करत भुजबळांनी नाशिक म्हणजे सबकुछ भुजबळ असं चित्र निर्माण केलं होतं. मात्र आता हे चित्र नाही. नाशिक लोकसभेतून दोन हजार चौदा साली chhaganbhujbal आणि दोन हजार एकोणीस साली समीर भुजबळ असा भुजबळ घराण्यातील व्यक्तींचा सलग दोन वेळा लाजिरवाणा पराभव झालाय. त्यातच दोन हजार एकोणीस मध्ये तर भुजबळांचा मुलगा पंकज भुजबळ यांचा देखील नांदगावमधून सुहास कांदे यांनी पराभव केला होता. सुहास कांदे आजही भुजबळांचे कट्टर विरोधक आहेत. त्यातच सुहास कांदे सध्या शिंदे गटात असल्याने ते भुजबळांसाठी नांदगावची जागा सोडण्याची शक्यता देखील कमीच आहे. त्याचबरोबर नाशिक लोकसभेचे गेल्या दोन टर्मचे खासदार हेमंत गोडसे हे देखील शिंदे गटात असून ते देखील आपली जागा सोडण्यास उत्सुक नाहीयेत. त्यातच दादा भुसे यांनी आपली संपूर्ण ताकद लावून भुजबळांना नाशिकचं पालकमंत्रीपद मिळू दिलेलं नाही. याच राजकीय अडचणीत भुजबळांचे पुतणे समीर भुजबळ यांना AjeetPawar गटाने मुंबईची जबाबदारी दिली आहे. नाशिकच्या राजकीय अडचणीतून तोडगा काढण्यासाठीच भुजबळांनी समीर भुजबळ यांना मुंबईला पाठवल्याच्या चर्चा आहेत. थोडक्यात स्थानिक पातळीवर देखील भुजबळांना पोषक असं वातावरण सध्या तरी नाहीये आणि त्यामुळेच भुजबळांच्या पुढच्या पिढीचं भविष्य अधांतरीच आहे. आणि जर भुजबळांचा ओबीसी आरक्षणाचा डाव चालला नाही तर भुजबळांचं राजकारण येवल्यापुरतंच सीमित राहू शकतं. थोडक्यात काय, जर मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादाचा राजकीय फायदा उचलता न आल्यास भुजबळांच्या राजकीय कारकिर्दीला घरघर मात्र नक्कीच लागू शकते. अशाच राजकीय घडामोडींसाठी आणि इंटरेस्टिंग फॅक्ट्ससाठी आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा.